जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. शुभ सकाळ. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती स्वागत आहे आपलं सर्वांचं ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
म्हणून तर आलो, 11:30 वाजले तर आलो.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना. शंभो हर हर महादेव. शंभो हर हर महादेव. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुरेशांना जय शिवराय, जय शिवराय. सुरेशांना म्हणत आहे दादा नमस्कार, नमस्कार दादा. 2 नंबरला एकदा धन्यवाद, धन्यवाद सुरेशांना, धन्यवाद. शुभ सकाळ, शुभ सकाळ तुम्हाला पण. खूप खूप धन्यवाद सुरेशांना. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुरेशांना म्हणत आहे चहा व नाश्ता केला का? हो दादा केला, तुम्ही केला का? तुमचा झाला का दादा तुमचा चहा नाश्ता तुमचा झाला का? खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. छाया किचन ताई जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ ताई सर्वांना. ज्ञानदीप ताई जय शिवराय, जय शिवराय. ज्ञानदीप ताई खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद ज्ञानदीप ताई. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सर्वांचा चहा नाश्ता झाला का? छाया किचन ताई चहा नाश्ता झाला का? ज्ञानदीप ताई म्हणत आहेत शुभ सकाळ. ज्ञानदीप ताई तुम्हाला पण शुभ सकाळ. चहा नाश्ता झाला का? छाया किचन ताई म्हणत आहे चहा पाणी झालं का दादा? हो छाया ताई, माझं चहा पाणी झालं, तुमचा झाला का? ज्ञानदीप ताई तुमचा चहा नाश्ता झाला का? खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना. शंभू हर हर महादेव. ज्ञानदीपताई म्हणत आहेत हो झाला. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांना मित्रांनो.
हो दादा, चहा नाश्ता झाला, आता स्वयंपाक चालू आहे. हो का ताई? हो का छायाताई? चालेल चालेल छायाताई, स्वयंपाक करत करत तुम्ही माझ्या लाईव्हला आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई. ज्ञानदीप ताई म्हणत आहेत हर हर महादेव शंभो हर हर महादेव. ज्ञानदीप ताई तुम्हाला पण शंभो हर हर महादेव. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. शुभ सोमवार सर्वांना. ताई दादा मित्रांनो, श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, शंभो हर हर महादेव. हो दादा, तुम्हाला पण शुभ सकाळ, हर हर महादेव. पाऊस आहे का म्हणत आहेत ज्ञानदीपताई. ज्ञानदीपताई पाऊस सध्या तरी नाही पण आभाळ आहे. छायाताई तुमच्याकडे पाऊस आहे का छायाताई? ज्ञानदीपताई तिकडे तुमच्याकडे पाऊस आहे का? ज्ञानदीपताई म्हणत आहेत ईद मुबारक ताई, तुम्हाला पण ईद मुबारक. आज सोमवार आहे त्यामुळे आपल्याला ईद मुबारक करता येणार नाही. पाऊस नाही इकडे पण पाऊस नाही पण आभाळ आहे. तिकडे आभाळ आहे का? छायाताई तुमच्याकडे पाऊस आहे का? छायाताई तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही हो दादा, कसला पाऊस आणि काय, नुसतं ऊन चालू आहे. हो का? इकडे पण ऊन चालू असतं, पाऊस चालू असतो. ऊन चालू असतं, पाऊस चालू असतो. आता सध्या ऊन पडून गेलेलं आहे, आता आभाळाला आहे. ज्ञानदीपताई म्हणतात उद्या करू मग. हो चालेल, उद्या करू. हो उद्या करू ईद साजरा आपण उद्या करू ताई. चालेल चालेल, आपण उद्या करू ईद साजरा करू उद्या. उद्याचा साजरा करू आपण. चालेल ताई. शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
उद्या करू मग. हो, सांगलीत का? हो हो, सांगलीत करू. आता सणासुदीत पाऊस चालू होईल दादा. हो छायाताई, बरोबर. आता पाऊस चालू होणार. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस चालू होणार. क्रांती साखर कारखान्यात करू ताई, क्रांती साखर कारखान्यात. सर्वांची निवड बेधडक क्रांती कारखाना. शंभो हर हर महादेव. हो, देणार, मी देणार. हो, मी देणार. चालेल, आलोच. या या या. दादा, तुमचे सगळे व्हिडिओ देवाचे असतात, खूप छान मस्त असतात. मी लाईक करते, फक्त कमेंट करायला वेळ मिळत नाही. चालेल ताई, खूप खूप धन्यवाद. छायाताई, खूप खूप धन्यवाद. चालेल, व्हिडिओ पहा. चालेल, कमेंट नाही केले तर चालेल ताई, पण सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद. गाडी पाठवून द्या. हो, दिली जाईल, दिली जाईल ताई, दिली जाईल. तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. खूप खूप धन्यवाद ताई, धन्यवाद. ज्ञानदीप ताई म्हणत आहे धन्यवाद, धन्यवाद. दादा, तुमचं गाव कोणतं? छायाताई, माझं गाव कोल्हापूर, कोल्हापूर आहे ताई. खूप खूप धन्यवाद ताई.
श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत ज्ञानदीप ताई, श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सुरेशांना म्हणत आहे शंभो हर हर महादेव. सुरेशांना खूप खूप धन्यवाद. धन्यवाद तुमचे सपोर्ट कमेंट करताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद अण्णा, तुमचे खूप खूप धन्यवाद. तांबडा पांढरा, तांबडा पांढरा, छायाताई कोल्हापूरची स्पेशल तांबडा पांढरा. छायाताई, कधी तुम्ही कोल्हापूरच्या परख हॉटेलला कधी जेवला का? संदीप दादा जय शिवराय, जय शिवराय संदीप दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे संदीप दादा. संदीप दादा म्हणत आहे जेवण झालं का संदीप दादा? एवढ्या लवकर जेवण नाही, 12 वाजता संदीप दादा जेवण, 12 नंतर. तुमचं जेवण झालं का संदीप दादा? लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. संदीप दादा म्हणत आहेत नमस्कार सर्वांना. सुरेशांना म्हणत आहेत राधे कृष्ण गोपाल कृष्ण. सविताताई म्हणत आहे जय शिवराय दादा, जय शिवराय सविताताई, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल. संदीप दादा, सविताताई, छायाताई खूप खूप धन्यवाद. हो, खूप खूप भारी, मस्त तांबडा पांढरा रस्ता. हो हो छायाताई, छायाताई तुम्ही कोल्हापूरहून आहात का छायाताई? संदीप सोनटक्के जेवण झालं माझं दादा. हो का संदीप दादा, आज लवकर झालं. सविता दादा, सविताताई म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद दादा. <coughs> धन्यवाद धन्यवाद सविताताई. संदीप दादा म्हणत आहेत सविताताई नमस्कार. छायाताई म्हणत आहे दादा मी त्या साईडला कधी आलीच नाही. हो का? तुम्ही कुठून आहात छायाताई? सविताताई म्हणत आहेत नमस्कार सर्वांना. सविताताई खूप खूप धन्यवाद. सविताताई, सविताताई खूप खूप धन्यवाद. सुरेश यांना मोठ्या कमेंट्स करत आहेत, सपोर्टिंग कमेंट. हम शंभो हर हर महादेव, शंभो हर हर महादेव. खूप खूप धन्यवाद सुरेशांना, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
कुठला रस्ता आहे? रस्ता नाही आहे, बुरुज आहे, बुरुज. संदीप दादा, बुरुज आहे. बुरुजावरून चढून वरती. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा म्हणत आहे संदीप दादा. खूप खूप धन्यवाद संदीप दादा. मी मुंबईलाच असते दादा. हो का? संदीप दादा म्हणत आहेत ओके दादा. माझं सासर आहे बीड. कोल्हापूरपासून बीड का ताई? छायाताई, कोल्हापूरपासून बीड आहे का उस्मानाबाद बीड? कोणतं बीड आहे? कोणतं बीड? सुरेश अण्णा म्हणतात राधे कृष्ण गोपाल कृष्ण, राधे कृष्ण गोपाल कृष्ण. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ ताई दादांना मित्रांनो, शुभ सकाळ. एकच मिनिट राहिलेला आहे शुभ दुपारसाठी. खूप खूप धन्यवाद सुरेश यांना, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सुरेश यांना, खूप खूप धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा. आज सोमवार तर आज मी बनवलेला आहे खिचडी, चपाती, सुकी बटाट्याची भाजी आणि आत्ता मुलांना पनीर चिल्ली बनवली. हो का? खूप खूप धन्यवाद. खूप छान बनवला आजचा मेनू, खूप छान. आज सोमवार आहे तुमचा, तुमच्यासाठी खिचडी, बाकीच्यांना चपाती, सुकी बटाट्याची भाजी आणि आता पनीरची चिल्ली. खूप खूप छान ताई, खूप खूप छान. मस्तच बनवलं आहे ताई. मुंबईत पाऊस नाही ताई? मुंबईला पाऊस नाही का छायाताई? मुंबईला पाऊस असायला पाहिजे छायाताई. आमच्याकडे आता 3 दिवस झालं उघडलाय. याच्या आधी पाऊस होता, आता 3 दिवस झालं उघडला आहे. परत आता आजपासून आभाळ आहे. यूट्यूब फॅमिलीला छाया किचनकडून नमस्कार. सर्व यूट्यूब फॅमिलीला छायाताईकडून सर्वांना नमस्कार. खूप खूप धन्यवाद छायाताई, खूप खूप धन्यवाद. तुम्हाला पण छायाताई खूप खूप शुभेच्छा. शंभो हर हर महादेव म्हणत आहे सुरेशांना, शंभो हर हर महादेव. नाही दादा, मुंबईला अजिबात पाऊस नाही. हो का? अरे बापरे, मग गरम भरपूर होत असेल. मग गरम भरपूर होत असेल छायाताई.
मुंबईला आधीच गरमी आहे, मुंबईला आधीच गरमी आहे. पाऊस नाही पडला तर आणि जास्तच गरमी होणार. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. या लाईव्ह वरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. छायाताई म्हणत आहेत, चला दादा निरोप घेते, काळजी घ्या, वातावरण चेंज होणार आहे. हो छायाताई, तुम्ही पण काळजी घ्या, तुम्ही पण काळजी घ्या. पावसाळी वातावरण चालू होणार आहे. सर्दी, पडसो, खोकला सर्वांना चालू होईल, त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या. जसे वातावरण चेंज होईल तसे आजार चेंज होतात, त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल छायाताई, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद. शुभ सोमवार. शंभो हर हर महादेव. तुमचा दिवस सुखाचा जावो. खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या लाईव्हवरती आल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांनो, आता मी सर्वांचा निरोप घेतो. शुभ शुभ दुपार सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ सोमवार सर्वांना. शंभो हर हर महादेव. सुरेशांना तुमचे खूप खूप धन्यवाद. सुरेशांना खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सुरेशांना तुमचे खूप खूप धन्यवाद. चला ताई दादांना मित्रांनो, चला आता मी बंद करतो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. चला मित्रांनो, बंद करतो आता. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.